शूटिंग संपून भारती आचरेकर मुंबईला गेल्या होत्या आणि आमच्यासाठी त्यांनी सगळ्यांसाठी पूर्ण फराळ पाठवला होता. सगळ्यांचीच होते, आमची कशी नाही होणार, प्रत्येकाची होते.
नमस्कार, panchak चित्रपटाचा ट्रेलर आपल्या भेटीला आलेला आहे आणि आपल्यासोबत आहेत अभिनेते Anand Ingale sir. Hello sir.
Hello, नमस्कार.
चित्रपटाचा ट्रेलर आणि पोस्टर बघितल्यावरच कळलं की एक मेजवानी आहे कलाकारांची, एवढे सगळे कलाकार मराठी चित्रपटात, आणि काय नेमकं सांगाल?
तुम्ही बघताय त्याप्रमाणे एक मोठी फॅमिली आहे आणि अशा पद्धतीची फिल्म करताना जे फॅमिली बॉन्डिंग लागतं त्या सगळ्या कलाकारांमध्ये तुम्हाला दिसतंय मनापासून की फार धमाल टीम होती. एवढ्या 25-26 दिवस सगळ्यांबरोबर एकत्र काम करणं आणि ते अत्यंत आनंदात काम करणं, अत्यंत मजा घेत काम करणं, ह्याच्यासाठी तुम्हाला चांगले ॲक्टर्सच एकमेकांच्या बरोबर असावे लागतात, चांगली माणसं एकमेकांबरोबर लागतात आणि ही सगळी तशी माणसं आहेत, ही माझी सगळी फॅमिली तशी आहे. फार धमाल आली.
तुमच्या भूमिकेविषयी नेमकं काय सांगाल?
अर्थातच मी मोठा मुलगा आहे घरातला. तुम्ही बघत असाल तर ही तीन मधली ही जी माणसं आहेत ही आमची वरची पिढी आहे आणि त्यांची जी पिढी आहे त्याच्यामध्ये हे सगळेजण आहेत. सो मी घरातला सगळ्यात मोठा मुलगा आहे जो गावाकडे राहतो. काही लोक मुंबईला गेले आहेत, जसं कोकणामध्ये मुलं शिकायला आणि मग पुढे व्यवसायानिमित्त मुंबईला जातात, पण घर नाही विसरत, कोकणामध्ये दरवर्षी जातात. पण जी कोकणात जो भाऊ राहिला आहे मोठा, जो घरचं सगळे खोताच असल्यामुळे जमीन जुमला सगळं बघतो, तो हा आहे.
उजवा मेंदू डावा मेंदू हा नेमका काय प्रकार आहे?
हां, आता त्याची शास्त्रीय टर्म आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की आपण कुठल्या बाजूने विचार करतो आणि ते त्यांनी फार फार गमतीशीर मांडलं आहे. तुम्हाला त्याचा रेफरन्स नुसत्या ट्रेलरमध्ये नाही तर चित्रपट बघताना पण कळेल की आपण इमोशनली किती ड्रिव्हन होतो आणि आपण विज्ञानाच्या दृष्टीने म्हणजे लॉजिकल विचार करून किती आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आपण डाव्या मेंदूचा विचार काय असतो आणि उजव्या मेंदूचा विचाराचं काम काय असतं. सो डावं उजवा हा त्यातला भाग नाही आहे, राईट अँड रॉंग असा भाग नाही आहे, तर आपण कुठल्या पद्धतीचा विचार मांडतो त्या पद्धतीने आपण वाढलेलो असतो आणि मग त्याच्यामध्ये फक्त मोठे सांगतात किंवा परंपरा चालत आली आहे म्हणून समजुती, गैरसमजुती, श्रद्धा, अंधश्रद्धा ह्या गोष्टी कशा आपण मॅनेज कराव्या लागतात, करायच्या असतात आणि विज्ञानाच्या कसोटीवर गोष्टी असाव्यात.
शूटिंगच्या निमित्ताने तुम्ही कोकणात असताना तेव्हाच दिवाळी होती, तर त्यावेळची दिवाळी साहित्यिक सकाळ संध्याकाळ दिवाळी पहाट कशी होती?
दिवाळी आम्ही साहित्यिक म्हणशील तर माझ्या खोलीमध्ये सगळेजण काहीतरी काहीतरी गंमत करायचं असे, गाणी असायची, कविता म्हणायचो, सगळंच असायचं. पण ती दिवाळी आठवते कारण शूटिंग संपून भारती आचरेकर मुंबईला गेल्या होत्या आणि आमच्यासाठी त्यांनी सगळ्यांसाठी पूर्ण फराळ पाठवला होता.
वा.
चकल्या, त्याच्यानंतर चिवडा, लाडू, अनारसे, शंकरपाळे, प्रत्येक गोष्ट. सो फार मजा आली तेव्हा. ही फार आठवणीतली.
पण माधुरी मॅडम सेटवर आल्या असतील, धगधग गर्ल, तर तुमच्या किती धगधग झाली?
सगळ्यांचीच होते, आमची कशी नाही होणार, प्रत्येकाची होते. पण शी सो ब्युटिफुल. आणि अत्यंत आज त्यांनी चित्रपटसृष्टीमध्ये जे स्थान मिळवलं आहे ते मिळवण्यासाठी त्यांचे जेवढे कष्ट आहेत, तेवढी जेवढी त्यांनी मेहनत घेतली आहे, तर रिस्पेक्ट आहे, ॲब्सोल्युटली रिस्पेक्ट आहे. आणि मला त्याच्याही पेक्षा जास्त महत्त्वाचं वाटतं की आज चित्रपट निर्मिती करायची म्हणल्यानंतर ते ज्या विषयाच्या मागे त्या ठामपणे उभ्या राहिल्या, एखादं रोमॅन्टिक स्टोरी किंवा एखादं चालणारं कॉम्बिनेशन घेऊन सहज त्या चित्रपट करू शकले असते, पण तसं न करता त्यांनी माणसांची गोष्ट निवडली. काहीतरी एक महत्त्वाचं सांगायचं आहे आणि मनोरंजनात्मक सांगायचं आहे, कुठेही प्रिची न होता बघा बघा आम्ही कसं तुम्हाला ज्ञान देतोय असं न सांगता अत्यंत प्रेमाने सांगायचं आहे. तर मला वाटतं ती त्यांची फार महत्त्वाची गोष्ट त्यांनी केली आहे.
तुम्ही म्हणालात तसं माणसांची गोष्ट, त्याला श्रद्धा अंधश्रद्धा असे दोन्ही कंगोरे आहेत आणि त्याला तुम्ही एवढ्या चांगल्या सहजरित्या कॉमेडीत हे केलंय, तर तुम्ही याच्याकडे श्रद्धा अंधश्रद्धा म्हणून कसं बघता या विषयाकडे?
नाही, मी स्वतः ॲब्सोल्युटली एथिस्ट आहे. या शब्दाचा अर्थ फार कमी लोकांना किंवा मलाही कदाचित पूर्ण माहीत नसेल, पण मी गोंधळलेला तशा अर्थाने नाही. मी डेफिनेटली मला माहिती आहे की माझ्यापुरतं तरी की जे लोक श्रद्धा म्हणून करतात त्यांचा अपमान करायचा नसतो, ते त्यांच्या त्यांच्या बरं वाटण्याची, त्यांच्या त्यांच्या आनंदाची गोष्ट आहे. मी देव मानत नाही याचा अर्थ मी कोणाला तरी तुम्ही मानू नका हे सांगायला जाणारा माणूस नाही. प्रत्येकाचं आपापलं ते हे आहे. पण अंधश्रद्धा म्हणून जर काही होत असेल, म्हणजे काहीही झालं देवाला नमस्कार करून मला बरं वाटतं, हे मला अत्यंत रिस्पेक्ट आहे या गोष्टीविषयी. पण कोंबडं कापून किंवा कोणाचा तरी बळी देऊन देवाला बरं वाटतं या गोष्टीविषयी मला माझा विरोध आहे, याला माझा निषेध आहे या गोष्टीला. असं नसतं, असं होत नाही. सो माझी ही भूमिका त्याबद्दल अतिशय क्लिअर आहे.
तुमच्या या सिनेमासाठी कास्टिंग कसं झालं? म्हणजे जेव्हा तुम्हाला कळलं माधुरी दीक्षितच्या प्रोडक्शनसाठी झालंय किंवा
नाही, अर्थातच मला जेव्हा फोन आला जयंत जठारचा की आनंदादा मी अशी एक पिक्चर करतो आहे आणि ह्या फिल्ममध्ये एवढी कॅरेक्टर्स आहेत, तर तुला काम करायला आवडेल का? माधुरी दीक्षित याचं प्रोडक्शन करता आहेत आणि अर्थातच डॉक्टर आजगावकर आमचे जे प्रोजेक्ट हेड आहेत, त्याच्यानंतर नितीन वैद्य ज्यांनी संपूर्ण एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर आहेत, यांच्याबरोबर मी आधी पण काम केलं आहे, यांच्याबरोबर मी आधी पण काम करत होतो आणि त्यांना असं वाटलं असेल की अरे ह्या रोलसाठी आनंद करेक्ट जाऊ शकतो. पण तरीसुद्धा मी जाऊन ऑडिशन दिली. ऑडिशन दिली म्हणजे काय, आम्ही एक मॉक सीन केला होता आणि त्याला सांगितलं होतं की हे करून बघ, ह्याच्यात जर का तुला वाटलं की हे बरोबर होत आहे तर मग आपण करू. पण ते झालंच नाही,
तर panchak आता नंबर कोणाचा? नवीन वर्षात पहिला सिनेमा, पहिला आठवड्यात किती एक्साइटमेंट आणि प्रेक्षकांना?
प्रश्नच नाही. मी मगाशी पण दुसऱ्या एका मुलाखतीत म्हणालो तसं की नवीन वर्षात संकल्प आपण करतो. मी आपल्या सगळ्यांना आवाहन करीन की अर्थातच आमचा panchak हा सिनेमा चित्रपटगृहात येऊन बघा. आणि त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण फक्त आमचाच असं नाही, तर वर्षभरात कमीत कमी 6 मराठी सिनेमे थिएटरमध्ये जाऊन बघा. तुम्ही थिएटरमध्ये आल्याशिवाय ही कला डेफिनेटली पुढे नेणं फार अवघड आहे निर्मात्यांसाठी. तुम्ही जेव्हा आपण म्हणतो की मला ना खूप मराठी सिनेमा काय फार बरे नसतात रे, चांगले निर्माते, नीट काम करणारी मंडळी, लेखक दिग्दर्शक आपल्या मराठीमध्ये आहेत, चांगले विषय आहेत. थोड्याशा सपोर्टच्या अभावी कदाचित चांगला सिनेमा तुमच्यापर्यंत पोहोचवता येत नाही आणि ती तुमची पण जबाबदारी आहे असं मला, म्हणजे सुजाण प्रेक्षक आपण जेव्हा म्हणतो तेव्हा मला असं वाटतं की ती तुमची पण जबाबदारी आहे की चित्रपटगृहात या, निर्माता जगला तर तुम्हालाही चांगल्या चांगल्या कलाकृती नक्की बघायला मिळतील.
5 जानेवारी तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन बघा नक्की panchak आणि तुमच्याबरोबर 5 जणांना घेऊन जा. धन्यवाद.